चला, आज इतिहासाचं एक असं पान उलगडूया जे कायमचं अजरामर झालंय. एक असा क्षण जो Panhalgad आवर घडला, दोन सिंहांच्या भेटीचा तो क्षण. तो दिवस होता तेरा जानेवारी सोळाशे ऐंशी. ही फक्त एक तारीख नव्हती, तर इतिहासाच्या पटलावर एक असा दिवस होता जो पुढे जाऊन खूप काही बदलणार होता. आणि ठिकाण अर्थातच सह्याद्रीच्या छातीवर अभिमानाने उभा असलेला आपला Panhalgad. याच गडानं एका अशा ऐतिहासिक भेटीला आपल्या डोळ्यात साठवून ठेवलं जी इतिहासात पुन्हा कधी झाली नाही. तर ही भेट होती तरी कुणाची? ही काही साधीसुधी भेट नव्हती. ही भेट होती दोन सिंहांची. पहा, एका बाजूला होते छत्रपती शिवाजी महाराज, वडील, एक अनुभवी राजा ज्यांनी शून्यातून Swarajya उभं केलं. आणि दुसऱ्या बाजूला युवराज संभाजी महाराज, त्यांचे पुत्र, भावी सम्राट. आणि नुसतेच पुत्र नाही, तर एक धगधगता अंगार. म्हणजे ही भेट होती अनुभवाची आणि अंगाराची, शांत सागराची आणि उसळत्या लाटे. त्या दिवशी ना फार काय बोलणं झालंच नाही. खरं तर शब्दांची गरजच नव्हती. का? कारण त्या दोन सिंहांच्या नजरेतच संपूर्ण स्वराज्याचं भविष्य दिसत होतं. आणि म्हणूनच या भेटीला फक्त भेट नाही म्हणता येणार. हे होतं एक मूक वचन, नजरेतूनच दिलेला एक अथांग विश्वास. विचार करा, शिवाजी महाराजांनी जेव्हा संभाजी राजांकडे पाहिलं असेल तेव्हा त्यांच्या नजरेत आदेश नव्हता, हुकूम नव्हता, तर होता फक्त विश्वास, अथांग विश्वास. जणू काही ते न बोलताच म्हणत होते, बाळ, हे Swarajya आता तुझ्या खांद्यावर आहे. हे शब्द कदाचित उच्चारले गेले नसतील, पण त्या नजरेनं ते थेट इतिहासाच्या काळजात कोरले. ठीक आहे, महाराजांची नजर तर विश्वास देत होती, पण दुसऱ्या बाजूला युवराज संभाजी महाराजांच्या मनात काय वादळ सुरू असेल याचा कधी विचार केलाय? शंभूराजे बाहेरून अगदी शांत दिसत होते, पण त्यांच्या मनात विचारांच्या ज्वाला धगधगत होत्या. त्यांना कुठेतरी आतून जाणीव झाली होती की आबासाहेबांसोबतची ही भेट शेवटची आहे, पण स्वराज्यासाठीचा लढा मात्र शेवटचा नाही. आणि मग त्या भेटीनंतर नियतीनं असा काही खेळ मांडला की एका युगाचा अंत अगदी जवळ येऊन ठेपला होता. हे बघा, जानेवारी सोळाशे ऐंशीमध्ये पन्हाळ्यावर ही शेवटची भेट झाली आणि त्यानंतर काही महिन्यांतच तो दुर्दैवी दिवस उजाडला. छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचा सूर्य काळाच्या पडद्याआड गेले. आणि म्हणूनच त्या शेवटच्या भेटीचं महत्त्व इतिहासात कायमचं अधिक गडद झालं. महाराज तर गेले, पण जाताना ते मागे एक असा वारसा सोडून गेले जो एका रणवाघाने मोठ्या हिमतीने पुढे नेला. तो वारसा होता स्वराज्याच्या स्वप्नाचा आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक रणवाघ तयार होता. कोण होता तो रणवाघ? आपले छत्रपती संभाजी महाराज. आणि मग शंभूराजांनी काय निवडलं? त्यांच्यासमोर आरामाचं आयुष्य होतं, पण त्यांनी ते निवडलं नाही. त्यांनी निवडलं समर्पण.
ते लढले, पण मुकुटासाठी नाही. ते लढले धर्मासाठी, स्वराज्यासाठी आणि या मातीच्या स्वाभिमानासाठी. तर मग हा सगळा केवळ भूतकाळ आहे का? नाही, हा एक जिवंत वारसा आहे जो आजही आपल्याला प्रेरणा देतो. आणि म्हणूनच एक गोष्ट आपण सगळ्यांनी नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. आपण आज ज्या भूमीत श्वास घेतोय ना, ती जमीन त्यांच्या त्यागावर उभी आहे. आणि म्हणूनच म्हणतात, इतिहास फक्त वाचायचा नसतो, तो जगायचा असतो. JayShivray, JaySambhajiraje.